सकाळच्या घडामोडी. दादा मला माफ करा, हुंदका दाटलेल्या निलेश लंकेंनी आमदारकी सोडली, नगरमधून लोकसभा लढवणार. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचा जीवनपट उलगडणार संघर्ष योद्धा चित्रपटात; अजय गोगावलेनं गायलं हृदयस्पर्शी गाणं मुंबईकरांनो उष्माघात वाढतोय, उष्माघाताच्या 13 रुग्णांची नोंद 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस 5 एप्रिल रोजी दिल्लीत जाहीरनामा प्रसिद्ध करण्याची शक्यता मुकेश अंबानी यांच्या नेतृत्वाखाली रिलायन्सने खरेदी केले अदानी पॉवरचे 5 कोटी शेअर्स महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या प्रसिद्धी आणि प्रकाशन समिती अध्यक्षपदी आमदार सतेज पाटील यांची नियुक्ती भारतातील सुशिक्षित तरुण बेरोजगार होण्याची जास्त शक्यता, ILO अहवालात धक्कादायक दावा निवडणूक संहिता उल्लंघनाच्या 79 हजारहून अधिक तक्रारी दाखल, निवडणूक आयोगाची माहिती आयपीएल 2024च्या 10व्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सने रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूचा 7 गडी राखून पराभव केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.